श्री स्वामी समर्थ नवरात्रीमध्ये सर्व महिलांनी आवर्जून पाळा हे एकवीस नियम नवरात्री हा देवी दुर्गेच्या उपासना करण्याचा सर्वोत्तम काळ मानला जातो या काळात काही सोपे आणि प्रभावी उपाय केले तर देवी आपल्यावर लवकर प्रसन्न होते आणि घरात सुख शांती व समृद्धी येते तर जाणून घेऊ या नवरात्रीमध्ये दे दुर्गादेवी माताला प्रसन्न करण्यासाठी कोणते उपाय करावेत एक नवरात्रीच्या पहिल्या दिवशी सकाळी लवकर पहाटे उठून घर स्वच्छ करा आणि देवीसमोर लाल फुलांचा हार अर्पण करा किंवा लाल कमळ फुलं कमळाची फुलं आणि गुलाबाची फुलं देवीला अर्पण करावी दोन नवरात्रीमध्ये दररोज देवीची नामस्मरण आणि प्रार्थना करा शक्य असल्यास नऊ दिवस उपास किंवा सात्विक आहार घ्या तीन दररोज सकाळी स्नानानंतर देवीसमोर शुद्ध तुपाचा दिवा लावा यामुळे घरात शांती आणि सकारात्मक ऊर्जा राहते तसेच देवीजवळ नऊ दिवस अखंड दिवा आवर्जून लावा नवरात्रीमध्ये जर तुम्ही अखंड दिवा लावला असेल तर या दिवसामध्ये घर रिकामे ठेवू नका किंवा बंदिस्त करून कुठे जाऊ नका चार देवीला नऊ दिवस वेगवेगळ्या फुलांची पानांची माळी अर्पण करा देवीला घटाला माळी अर्पण करताना त्या सुईने बनवू नका तर गाठी बांधून प्रत्येक पानांची किंवा मा फुलांची माळ बनवावी पाच देवीला सातव्या किंवा मा आठव्या माळेला नारळ अर्पण करा दररोज देवीसमोर घंटा वाजवा तसेच देवीला दररोज गोडाचा निवेद्य अर्पण करा रात्री देवीसमोर दररोज कापूर जाळावा सहा नवरात्रीमध्ये दररोज दुर्गा सप्तशती किंवा ललिता सहस्त्रनाम्याचे पठण आवश्यक करा दररोज सकाळ संध्याकाळ देवीची आरती देखील करा नवरात्रीत व्रत करताना पूजा आणि आरती एकाच वेळी पूर्ण करा खंड पडू देऊ नका किंवा टप्प्याटप्प्यानेही करू नका त्यामुळे तुम्ही केलेल्या पूजेचं काहीही परिणाम होणार नाही ती पूजा निष्फळ ठरेल तसेच नवरात्रीत दुर्गा देवीच्या पूजेनंतर आरती न विसरता करावी पूजेमध्ये काही जर त्रुटी राहिल्या असतील तर त्या आरतीतून पूर्ण होतात सात नवरात्रीच्या उपवासाच्या काळात दररोज अकरा वेळा दुर्गा गायत्री मंत्र आवर्जून जप करा आठ उपवासाच्या काळात नवरात्रीमध्ये दररोज एक गरजू व्यक्तीला अन्नदान अवश्य करा तसेच दररोज गोळ फुटाणे किंवा हिरवा चारा गायला घाला नऊ धार्मिक मान्यतेनुसार नवरात्रीमध्ये नऊ मुलींची पूजा करण्याचा नियम आहे पण किमान तीन मुलींची पूजासुद्धा तुम्ही करू शकता ज्योतिषशास्त्रानुसार महाअष्टमीच्या दिवशी हा उपाय केल्यास तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतात दहा अष्टमीच्या दिवशी कन्यापूजेला खास महत्त्व आहे या दिवशी नऊ मुलींची पूजा केल्यानंतर त्यांना एक भेटवस्तू द्यावी यामुळे दुर्गा देवी प्रसन्न होऊन आपल्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करते अकरा नवरात्रीमध्ये देवीची पूजा करताना सुवासनीने हातात हिरव्या बांगड्या घालून पूजा करावी तसेच देवीला नेहमी स्वच्छ आणि फ्रेश ताजे तव्हानी फुले अर्पण करावी बारा नवरात्रीमध्ये चालिसा मंत्र किंवा दुर्गा सप्तशती वाचत असाल तर वाचताना बसण्या बोलण्याची किंवा उठण्याची चूक अजिबात करू नका यामुळे तुमची नकारात्मक शक्ती पाटाचे फळ काढून घेतात तेरा घरात सुख शांती टिकून ठेवण्यासाठी अष्टमीच्या दिवशी तुळशीच्या रोपाजवळ नऊ दिवे लावावे आणि प्रदक्षिणा घालावी यामुळे घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा दूर होते चौदा नवरात्रीमध्ये व्रत करणाऱ्या व्यक्तीने चामड्याची चप्पल किंवा चामड्याच्या वस्तू वापरू नये जसे की बेल्ट पर्स बॅग चप्पल शूज यासारख्या इतर गोष्टी वापरणे शक्यतो टाळावेच पंधरा नवरात्रीमध्ये व्रत करणाऱ्या महिलांनी नऊ दिवस लिंबू तोडू नये किंवा लिंबू कापू नये सोळा नवरात्रीमध्ये कन्यापूजनाला फार महत्त्व आहे धार्मिक श्रद्धेनुसार कन्यापूजनासाठी दोन पाच सात किंवा नऊ मुलींना आमंत्रण करणे हे नेहमीच शुभ मानले जाते म्हणूनच कन्यापूजनासाठी नेहमी दोन पाच सात नऊ किंवा नऊ मुलींनाच आमंत्रित केले पाहिजे सतरा नवरात्रीमध्ये बुटा चप्पल घालून पूजास्थळी जाऊ नये तसेच घरामध्ये झाडू उभा ठेवू नये अठरा नवरात्रीच्या उपवासात नऊ दिवस अन्नामध्ये धान्य आणि मिठाचे सेवन अजिबात करू नये याशिवाय तुम्ही सदैव मिठाचा वापर करू शकता एकोणीस हो पुराणानुसार नवरात्रीच्या व्रतामध्ये दिवसा झोपणे वरच्या आहे त्यामुळे घरामध्ये आळसाचे वातावरण निर्माण होते वीस नवरात्रीचे उपवास करणाऱ्या भाविकांनी नऊ दिवस गादीवर व पलंगावर झोपणे टाळावे तुम्हाला श्रद्धा भक्तिभावाने हे व्रत करायचे असेल तर नवरात्रीच्या काळात जमिनीवरच झोपावे तसेच नवरात्रीमध्ये कोणत्याही महिलेचा अनादर करू नये मग ती आई असो बहीण असो किंवा पत्नी असो तर कोणतीही महिला असो सर्वच स्त्रियांशी आदराने वागावे आणि त्यांच्याशी बोलताना कटू शब्दाचा वापर करू नये तसेच या काळात काळ्या रंगाचे कपडे देखील घालू नये एकेवीस नवरात्रीमध्ये केवळ शुद्ध आणि सात्विक अन्नाचे सेवन करावे यावेळी कांदा लसूण मांसाहार जंक फूड तामसिक पदार्थाचे सेवन टाळावे बावीस नवरात्रीत विशेष जे लोक उपास करतात त्यांनी केस आणि नके कापणे टाळायला हवे असे केल्याने माता दुर्गा नाराज होऊ शकते तेवीस नवरात्रीच्या पवित्र दिवसात खोटे बोलू नये कोणालाही शिबिगाळ करू नये नेहमी खरे बोलावे सर्वांशी आदराने वागावे शक्यतो वादविवादापासून दूर राहावे राग चिडचिड कमी करावी किंवा इतर दैनंदिन जीवनातसुद्धा कोणत्याही गोष्टीचा अगदीच खोटा दिखावा अजिबात करू नये खरं आहे त्या गोष्टीचा स्वखुशीने स्वीकार करावा चोवीस नवरात्रीमध्ये उपवास करणाऱ्या व्यक्तीने ब्रह्मचार्य अवश्य पाळावे यासोबतच वागण्यात क्षमाशीलता औधैर्य आणि उत्साह असायला हवा उपवास करणाऱ्या व्यक्तीने वासना क्रोध लोभ आणि व्यक्ती आसक्तीपासून दूर राहावे पंचवीस नवरात्रीचा उपवासादरम्यान मासिक पाळी आले तर काही गोष्टी लक्षात ठेवून तुम्ही उपवास पूर्ण करू शकता जर एखाद्या स्त्रीला पहिल्या दिवसापासूनच मासिक पाळी आले असेल तर कलश किंवा घट तुम्ही पती किंवा भट्ट ब्राह्मणाद्वारे स्थापना करू शकता किंवा घरातील इतर व्यक्तीकडून देखील घटस्थापना करू शकता सव्वीस नवरात्रीच्या पहिल्या दिवशी शुभमुहूर्तावर कलश स्थापना करा हे देवीला आपल्या घरात आमंत्रण करण्याचे प्रतीक आहे त्यानंतर नऊ दिवस विधिवत मादुर्गेची पूजा नऊ दिवस पूजा करा सत्तावीस जर नवरात्रीच्या मध्यभागी एखाद्या महिलेला मासिक पाळी सुरू झाली तर या स्थितीत चार दिवस पूजा करू नका पाचव्या दिवसापासून महिला पूजेत सहभागी होऊ शकतात या दरम्यान मासिक पाळी येणाऱ्या महिलांनी देवी आईची भूक तयार करू नये किंवा पूजास्थळीसुद्धा जाऊ नये अठ्ठावीस नवरात्रीत शेवटचा उपवास हा नवमीला किंवा काही ठिकाणी दशमीला म्हणजे दसऱ्याला असतो देवीची आरती करून घट हलवला जातो नंतर देवीला निवेद्य दाखवून पाच परड्या भरून हा नवरात्रीचा उपस सोडला जातो अशा प्रकारे दुर्गा आणि राक्षस महिषासुर यांच्यात झालेल्या प्रख्यात युद्धाशी हा संबंधित नवरात्री सण आहे तर वाईटावर चांगल्याचा सा विजय साजरा केला जातो तो दसरा आहे तर नऊ दिवस दुर्गा आणि तिच्या नऊ अवतारांना नऊ दुर्गांना समर्पित आहेत प्रत्येक दिवस देवीच्या अवतारांशी संबंधित आहे तर नवरात्र म्हणजे शक्ती देवीचा जागर आणि मातेचा उत्सव तर तुम्हाला माझी आजची हा महत्त्वपूर्ण माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा श्री स्वामी समर्थ